ते मुस्लिम व हिंदू कैद्यांमध्ये भेदभाव करत असत असे म्हणणे savarkar आंचे होते. आणि त्या कैद्यातील मिर्झा खान या कैद्यामुळे काही अनुभव savarkar आंना आले आणि हे अनुभव savarkar आंचे वैयक्तिक व्यक्तिगत होते. भूमी फक्त ब्राह्मण धर्म म्हणजे हिंदू धर्म, शीख, बौद्ध आणि जैन या धर्मीयांचीच यांच्याच मालकीची ही भूमी असू शकते. ती मुस्लिम आणि ख्रिश्चन यांची पवित्र भूमी ही असूच शकत नाही. या व्याख्येनुसार मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मीयांना या देशात राहण्याची परवानगी नाही. ते कधीच भारताचे नागरिक होऊ शकत नाहीत. म्हणजे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संस्थेची संघटनाची नागपूर येथे स्थापना केली. आणि पुढच्या काळात विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल यांसारख्या संघटनाची स्थापना झाली. आणि या सर्व संघटना मागा सांगितल्याप्रमाणे savarkar आंच्या एकाच विचाराने अजून चालत आहे आणि की आर एस एस मुस्लिमांवर बदलापोटी हल्ला करतो. तुमचे प्रत्येक भाषण जातीय विषाने भरलेले आहे. त्याचा परिणाम असा झाला की देशाला गांधीचा त्याग करावा लागला. गांधीच्या हत्येनंतर आर एस एसच्या लोकांनी जल्लोष केला आणि मिठाई वाटली. अशा आणि म्हटले होते की हिंदू राष्ट्र निर्माण झाले तर निसंशयपणे या देशाला मोठा धक्का निर्माण होणार आहे, मोठा धोका निर्माण होणार आहे. हिंदू काहीही म्हणत पण हिंदुत्व, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाला धोका आहे. या आधारावर लोकशाही अयोग्य आहे. हिंदू राज्य कोणत्याही परिस्थितीत साहेबांनी सत्याहत्तर वर्षापूर्वी ज्या धोक्याचा इशारा दिला होता तो धोका आज भारताच्या दारात जोरदार ठोठावत आहे. जरी संविधान बदलले गेले नाही आणि भारत अद्याप औपचारिकपणे धर्मनिरपेक्ष आहे, वास्तविक जीवनात हिंदुत्व शक्तींनी समाज आणि संस्कृती तसेच राज्यसत्तेवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवले आहे. हीच परिस्थिती मोडून काढण्यासाठी बाबासाहेबांनी भारतीय महिलांसाठी हिंदू कोड बिल आणले होते. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि लोकशाही यांना नकार देणारी जातीव्यवस्थेने निर्माण केलेली विषमता हे त्यांच्या हिंदू राष्ट्राला मोठा धोका. त्यांनी हिंदू राष्ट्र म्हणण्याऐवजी ब्राह्मण राष्ट्र म्हणले पाहिजे, कारण वर्णव्यवस्थेवरच आर एस एसचे राजकारण व हिंदू राष्ट्र स्थिरावले आहे व अजूनही टिकून आहे. आजचा विषय खूप माहितीपूर्वक व इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. त्यात अजून व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम या विद्यापीठातील, या युनिव्हर्सिटीमधील जे तरुण आहेत किंवा वयोवृद्ध विद्यार्थी आहेत त्यामधील यांच्यासाठी तर आजचा एपिसोड म्हणजे जास्त पचणारा, रुच रुचणारा नसणार आहे असे मला वाटते, तरी काही हरकत नाही. आज आपण ज्याविषयी बोलणार आहे त्या संदर्भात माझ्याकडे काही पुस्तकं आहेत, त्यांचा संदर्भ घेऊन बोलणार आहे. हे पुस्तक आहेत savarkar आंचं, हे असे अनेक अजून एक पुस्तक आहे यांच्या आधारे आपण आज बोलणार आहे सविस्तर. हिंदुत्व किंवा हिंदुत्ववादी म्हणजे काय, याचा इतिहास काय आहे आणि हिंदुत्वाचा नेमका फायदा कोणाला होणार आहे, आज आपण हे सर्व सविस्तर या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत पहा आणि शेवटी मी माझं ओपिनियन, मत मांडणार आहे. सर्वप्रथम हिंदुत्व या शब्दाचा शोध कोणी लावला? तर पहा, येथे अठराशे ब्याण्णव साली बांगला भाषेत हिंदूर प्राकृत इतिहास या नावाच्या पुस्तकाचे लेखक चंद्रनाथ बासू हे होते. यांनी या पुस्तकात सर्वप्रथम हिंदुत्व या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. थोडक्यात हिंदुत्व हा शब्द चंद्रनाथ बासू यांनी त्यांच्या हिंदूर प्राकृत इतिहास या पुस्तकामध्ये नमूद केलेला आहे. पुढे अंदमान निकोबार भारतापासून हजारो किलोमीटर स्थित एक बेट आहे, एक द्वीप आहे. या द्वीपावर सेल्युलर जेल पूर्वी स्थित होते. सात एप्रिल एकोणीसशे अकरा रोजी नाशिकचे जिल्हाधिकारी जॅक्सन यांच्या हत्येप्रकरणी नाशिक कटखटल्यात काळ्या पाण्याची शिक्षा सावरकरांना झाली होती. अंदमानाच्या सेल्युलर जेलमध्ये पुढे त्यांची रवानगी करण्यात आली होती. सावरकरांच्या मते सेल्युलर जेलमध्ये स्वातंत्र्य सैनिकांना खूप कष्ट घ्यावे लागते. येथे कैद्यांना नारळ सोडून सोलून त्यातून तेल काढावे लागते. The R S S icon of the Indian right या बहुचर्चित पुस्तकाचे लेखक नीलांजन मुखोपाध्याय आहेत. हे म्हणतात, एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा गांधींच्या हत्येच्या प्रकरणात हे नथुराम गोडसेच्या सोबत चितपावन ब्राह्मण विनायक दामोदर savarkar हे सहभागी असल्याबद्दल त्यांना मुंबईतून अटक करण्यात आली. मात्र फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये त्यांची निर्दोष मुक्तताही झाली. विनायक सदाशिव वाळिंबे हे एक लेखक होते, एक पत्रकार होते. लोकमान्य टिळकांच्या केसरी नावाच्या वृत्तपत्राचे हे पत्रकार होते. त्यांनी बरेचसे साहित्य लिहिले, पुस्तके लिहिले. त्यातील एक पुस्तक savarkar नावाचं देखील होतं. आता येथे गंमत बघा, शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वी या अंदमान निकोबार सेल्युलर जेलचे जे अध्यक्षक होते, जे अधीक्षक होते, हे एक गृहस्थ होते. ते मुस्लिम व हिंदू कैद्यांमध्ये भेदभाव करत असत असे म्हणणे सावरकरांचे होते. आणि त्या कैद्यातील मिर्झा खान या कैद्यामुळे काही अनुभव सावरकरांना आले आणि हे अनुभव सावरकरांचे वैयक्तिक व्यक्तिगत होते. अंदमानच्या सेल्युलर जेलमधून परतल्यानंतर सावरकरांनी हिंदुत्व हिंदू कोण हे पुस्तक लिहिले, ज्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा हिंदुत्वाचा राजकीय विचारधारा म्हणून वापर केला. विक्रम संपत हे एक लेखक आहेत. यांनी savarkar नावाचे पुस्तक लिहिले. त्यामध्ये ते स्पष्ट करतात की सावरकरांनी हिंदुत्वाचा वापर राजकीय जाहीरनामा म्हणून फक्त केलेला होता. हिंदुत्वाची व्याख्या देताना savarkar म्हणतात की या देशातील माणूस हा मूलतः हिंदू आहे. ज्याची पितृभूमी मातृभूमी आहे तोच या देशाचा नागरिक होऊ शकतो. त्याचीच ही भूमी आहे. वडिलोपार्जित आणि मातृभूमी कोणाचीही असू शकते, परंतु पवित्र भूमी फक्त ब्राह्मण धर्म म्हणजे हिंदू धर्म, शीख, बौद्ध आणि जैन या धर्मीयांचीच यांच्याच मालकीची ही भूमी असू शकते.
ती मुस्लिम आणि ख्रिश्चन यांची पवित्र भूमीही असूच शकत नाही. या व्याख्येनुसार मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मीयांना या देशात राहण्याची परवानगी नाही. ते कधीच भारताचे नागरिक होऊ शकत नाहीत. एका बाबतीत ते हिंदू झाले तर ते होऊ शकतात. हिंदू असूनही तुम्ही तुमची श्रद्धा किंवा धर्म पाळू शकता, अशी हिंदुत्वाची राजकीय व्याख्या savarkar आंची होती. एकोणीसशे पंधरामध्ये savarkar आंनी हिंदूसाठी आणि त्याला व्यापक बनवण्यासाठी त्यांनी हिंदू सभा घेतल्या. तरुणांचा एक गट बनवला. पुढे चार पाच वर्षांमध्ये त्यांनी पाचशे तरुणांना सोबत घेऊन एक पदयात्रा काढली. त्यांनी अभिनव भारत संघटनेचे, हिंदू महासभेचे पंचवीस ते तीस शाखा स्थापित केल्या. नंतर एकोणीसशे चोवीस साली एका सभेला नागपुरात पोहोचले. तेथे त्यांचे नातेवाईकातील मित्र यशवंतराव केळकर यांच्या घरी ते थांबले. केळकरांच्याद्वारे savarkar आंची भेट एक उत्साही व युवा मेडिकल डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्याशी झाली. हेडगेवार हे कोलकाता नॅशनल मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि क्रांतिकारी अनुशीलन समितीचे ते सदस्य होते. नंतर मेडिकल प्रॅक्टिस सोडून त्यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये तरुणांसाठी नॅशनल युनियन स्थापना केली. नंतर ते हिंदू महासभेला जोडले गेले. बाबाराव आणि अनेक सहकाऱ्यांना सोबत घेऊन हेडगेवारांनी पुढच्या काळात म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या संस्थेची संघटनाची नागपूर येथे स्थापना केली. savarkar आंची हिंदुत्वाबद्दलची जी व्याख्या होती तीच विचारधारा, तीच व्याख्या आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची झाली आणि आजपर्यंत तेच आहे. पुढे एकोणीसशे चाळीसमध्ये हेडगेवार वारले व आर एस एसचे सरसंघचालक, आर एस एसचे चीफ त्याची धुरा माधव सदाशिव गोळवलकर यांच्यावर सोपवली. एकवीस जून एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी गोळवलकर वारले. त्यानंतर सरसंघचालकपदी मधुकर देवरस आले व ते मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला वारले. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार या कालावधीत आर एस एसचे सरसंघचालक पदावर राजेंद्र सिंग हे होते. पुढे दोन हजार ते दोन हजार नऊपर्यंत के एस सुदर्शन हे सरसंघचालक झाले आणि दोन हजार नऊ ते आज दोन हजार चोवीस रोजी आर एस एसचे सरसंघचालक मोहन भागवत हे आहेत. आणि पुढच्या काळात विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल यांसारख्या संघटनाची स्थापना झाली आणि या सर्व संघटना मगा सांगितल्याप्रमाणे savarkar आंच्या एकाच विचाराने अजून चालत आहे, अजून चालत आलेले आहे. अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सरदार वल्लभभाई पटेल गोळवलकरांना म्हणतात की आर एस एस मुस्लिमांवर बदलापोटी हल्ला करतो. तुमचे प्रत्येक भाषण जातीय विषाने भरलेले आहे. त्याचा परिणाम असा झाला की देशाला गांधीचा त्याग करावा लागला. गांधीच्या हत्येनंतर आर एस एसच्या लोकांनी जल्लोष केला आणि मिठाई वाटली. अशा परिस्थितीत सरकारने आर एस एसवर बंदी घालणे आवश्यक झाले होते.
पुन्हा सोळा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी गोळवलकरांना पटेल भेटले. या भेटीनंतर पटेलांनी नेहरूंना पत्र लिहिले की गोळवलकरांनी अशी चूक केली आहे जी व्हायला नको होती. मी त्यांना स्पष्टपणे सांगितले की विध्वंसक पद्धतीपासून दूर राहा आणि रचनात्मक कृती भूमिका बजावा. एकोणीसशे चाळीसच्या सुरुवातीलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले होते की हिंदू राष्ट्र निर्माण झाले तर निसंशयपणे या देशाला मोठा धक्का निर्माण होणार आहे, मोठा धोका निर्माण होणार आहे. हिंदू काहीही म्हणत पण हिंदुत्व, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाला धोका आहे. या आधारावर लोकशाही अयोग्य आहे. हिंदू राज्य कोणत्याही परिस्थितीत थांबवले पाहिजे. बाबासाहेबांनी सत्याहत्तर वर्षापूर्वी ज्या धोक्याचा इशारा दिला होता तो धोका आज भारताच्या दारात जोरदार ठोठावत आहे. जरी संविधान बदलले गेले नाही आणि भारत अद्याप औपचारिकपणे धर्मनिरपेक्ष आहे, वास्तविक जीवनात हिंदुत्व शक्तींनी समाज आणि संस्कृती तसेच राज्यसत्तेवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवले आहे. हीच परिस्थिती मोडून काढण्यासाठी बाबासाहेबांनी भारतीय महिलांसाठी हिंदू कोड बिल आणले होते. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि लोकशाही यांना नकार देणारी जातीव्यवस्थेने निर्माण केलेली विषमता हे त्यांच्या हिंदू राष्ट्राला मोठा धोका मानण्यामागचे प्रमुख मुख्य कारण होते. बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिहिलेशन ऑफ the caste या पुस्तकामध्ये म्हणतात की हिंदू राष्ट्र होत असेल तर सर्वांनी त्या विरोधात लढले पाहिजे व अशा प्रतिगामी विचारांना आणि कृतींना वेळीच थांबवले पाहिजे, नाहीतर देश अधोगतीस जाण्यास वेळ लागणार नाही. आर एस एसचे हिंदू राष्ट्र नसून स्वातंत्र्य, समता, बंधुता या सर्वांच्या विरोधातील विषमतेचे व भेदभावाचे ब्राह्मणवाद आहे. त्यांनी हिंदू राष्ट्र म्हणण्याऐवजी ब्राह्मण राष्ट्र म्हणले पाहिजे, कारण वर्णव्यवस्थेवरच आर एस एसचे राजकारण व हिंदू राष्ट्र स्थिरावले आहे व अजूनही टिकून आहे. जातीय विषमता हे हिंदुत्वाचे मर्म आहे. यातूनच ते हिंदुत्व आणि लोकशाही अशा दोन विरुद्ध टोकावर उभे आहेत या निष्कर्षापर्यंत बाबासाहेब पोहोचले. आता या सर्वांवर माझं मत, माझं ओपिनियन आहे की पहिली गोष्ट ही की savarkar आंना शंभर ते एकशे दहा वर्षापूर्वी अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये जो अनुभव आला होता, ब्राह्मण धर्म विरुद्ध मुस्लिम धर्म, त्यांच्या त्यांचा तो व्यक्तिगत वैयक्तिक अनुभव होता. आणि आजच्या युगात पण त्याच विचारावर काही संघटना चालतात म्हणजे हे हास्यास्पद आहे. व सनातन या शब्दाचा किंवा हिंदू या शब्दाचा कोणता धर्मच नाही आहे, तो फक्त वेदांपासून चालत आलेला वैदिक धर्म, ब्राह्मण धर्म आणि त्यामध्ये वर्णव्यवस्था आहे. या संदर्भात मी मागे एपिसोड बनवून ठेवलेला आहे, तो अवश्य सर्वांनी पहा. दुसरी गोष्ट ही की savarkar आंनी त्यावेळी हिंदुत्व हा शब्द फक्त राजकारण करण्यासाठी व्यवहारात आणला होता आणि मूळचे जे इथले आहेत, ज्यांची पितृभूमी मातृभूमी ही भारताची आहे, अशा लोकांचीच ही पवित्र भूमी आहे असे savarkar आंचे मत होते. पुढे जाऊन विचार केला तर savarkar म्हणतात जे बाहेरून आले त्यांची ही पवित्र भूमी होऊ शकत नाही.
तर माझे मत असे आहे, मग हे आर्य कुठून आले होते? बाहेरूनच आले होते ना. मग savarkar आंसारखा विचार केला तर त्यांची पण भूमी ही असूच शकत नाही. असो, म्हणून माझं मत असं आहे की कोण कुठून आला किंवा ही भूमी कोणाची आहे हे बघत बसण्यापेक्षा सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. सर्वांना सोबत घेऊन पुढे कसे जाता येईल व भारताला वैश्विक स्तरावर सर्वच क्षेत्रात अग्रेसर कसे बनवता येईल ते पाहावे सर्वांनी. आणि तिसरी गोष्ट अशी की जवळपास माझे सर्व संघटनेमधील मित्र आहेत. या पण संघटनेत माणसंच आहेत, त्या पण संघटनेत माणसंच आहेत. फक्त विचारांचा फरक आहे, विचारांमध्ये दुफळी आहे. त्यामुळे मी पालकांना आणि जो युवा वर्ग आहे त्यामध्ये मग तरुण असतील अथवा तरुणी असतील त्यांनी कोणत्याच संघटनेच्या नादाला लागू नये. पालकांनी त्यांच्या पाल्यांमध्ये चिकित्सक वृत्ती निर्माण करणे आवश्यक आहे. आणि जो युवा वर्ग आहे त्याला अकॅडमिकल एज्युकेशनच्या पुढे एक्सटर्नल स्टडीज अर्थात अवांतर अभ्यासाची गरज आहे. तेव्हाच कळेल खरे काय खोटे काय. म्हणून पूर्ण अभ्यास करूनच एखादी संघटना असेल, व्यक्ती असेल किंवा पक्ष असेल त्याला सपोर्ट करा. भावनेच्या भरात किंवा अंध हो होऊन अजिबात सपोर्ट करू नका. चौथी गोष्ट ही की कोणत्याही धर्माचे तुम्ही राहा, एखादी संघटना जर तुम्हाला कट्टर बनवत असेल तर अशा संघटनाच्या नादाला लागत बसू नका. यामध्ये फक्त संघटना चालवणाऱ्याचा जो उद्देश असतो तो पूर्ण करून घेण्यासाठी तो इतरांना राबवत असतो. सर्वसामान्य लोक अभ्यास करत नाहीत, ते लगेच वेड्यात निघतात. अशा संघटना सर्वसामान्य लोकांचा फक्त वापर करून घेते, युवा वर्गांचा फक्त वापर करून घेत असते, बाकी काही नाही. आता तुम्हाला कळाले असेल की हिंदूत्व हिंदूत्ववादी विचारधारेची पार्श्वभूमी काय आहे, त्याचा इतिहास काय आहे आणि याबद्दल महापुरुषांचे मत काय होते. या सर्व गोष्टी आता तुम्हाला कळाले असेल आणि याच्यावर तोडगा काय हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. जय हिंद. मी Sushant Gavali.